ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही. या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांना शंभर टक्के पराभूत करा. माझ्याबद्दल काही सांगितलं, ते सांगतात, दिलीप सर सांगतात, निवडणूक आल्या पवारसाहेबांची माझ्याबद्दल काही बोलणार नाही. काय बोलायचे यांच्याबद्दल? त्यांनी बोलायला काय ठेवलं? काही ठेवले नाही. त्यांनी एकच गोष्ट ठेवली की त्यांनी एकच गोष्ट ठेवली, त्यांनी गद्दारी केली. आणि जो गद्दारी करतो तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते. तीनशे पन्नास वर्षाच्या पूर्वी, साडेतीनशे वर्षाच्या पूर्वी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजीराजांची गणोजी शेठांनी गद्दारी केली, ती महाराष्ट्र विसरलेला नाही. गणोजीला आता सुट्टी नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही. आता एकच निकाल आहे उद्याच्या तुमच्या मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये. माझा एकच शब्द तुम्हाला आहे की या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांना शंभर टक्के पराभूत करा, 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 हेच सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.